नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर मी आता माझ्या पिकांना पाणी भरतोय मित्रांनो. चला, मी आता मोटर चालू केलेली आहे मित्रांनो. तर आता मी शेतकरी मित्रांनो, आपली मोटर आहे आणि ते पाणी तुम्हाला दिसत आहे मित्रांनो. तर मी आता डायरेक्ट पिकं आहेत, मी जे भाजीपाला लावलेला आहे त्याला मी पाणी भरणार आहे मित्रांनो. तर बघा, तुम्ही या व्हिडिओमध्ये तुम्ही संपूर्ण पाणी आहे ते पाहू शकता मित्रांनो. बघा पाणी कसं जातं आहे, मी त्याला ते बारीक दिले कसे आहेत, ठिबक जरी केली आहे मी थोडं आडं पाणी भरतो आहे मित्रांनो, बरोबर आहे. तर बघा किती स्वच्छगार पाणी आहे, किती चांगलं पाणी आहे आणि मी ते पिकांना भरतो आहे. बघा तुम्ही पाहू शकता. हे बघा, आपण जे पीक लावलेलं आहे ते भेंडी पीक लावलेलं आहे. जर तुम्ही या पाणी पाहू शकता तुम्ही बघा, तर भेंडी पीक लावलेलं आहे मी. संपूर्ण हे आपलं शेत आहे आणि याच्यामध्ये वाल, भेंडी आणि वाल, गिलकं हे तिन्ही चारी पिकं घेतलेले आहेत मी एकरभरमध्ये. तर तुम्ही या ठिकाणी संपूर्ण व्हिडिओमध्ये ते पाहू शकता मित्रांनो. बघा, तर आपण बरोबर असं संपूर्ण जे प्लॅन केलेला आहे पाणी भरण्याचा, एक ठिबकद्वारे बी आहे आणि एक आडी पाण्याचा बी आपण जो प्लॅन केलेला आहे तो आहे मित्रांनो. तर मी आजूबाजूला झाडंसुद्धा लावलेली आहेत, त्या झाड मागचं आणि जेणेकरून झाडं पाहिजेच आपल्या बघा. तर मी मांडवसुद्धा केलेला आहे वालला. बघा किती फूटचे टोकर केलेले आहेत मी. वाल बघू शकता तुम्ही. बघा कसा छोटा छोटा वाल आहे, कवळा वाल आहे आणि एकदम बाजारभावसुद्धा चांगला मिळाला आहे. तुम्ही या व्हिडिओमध्ये संपूर्ण पाहू शकता. वालला फूलसुद्धा चांगले आलेलं आहे, कारण मी गल्लासुद्धा वापरलेले आहेत किडे माकोडे जमवण्यासाठी, जेणेकरून आपला वाल खराब होऊ शकत नाही. लाईक, फॉलो, सबस्क्राईब करून टाका तुम्ही.